आज एक बातमी दाखवतो आपण, खळबळजनक बातमी. वाडा भिवंडी रोड तर खराबच आहे, खड्डेमयच आहे, लोक कंटाळलेले आहेत. बायपास रस्ते सुद्धा खराब झाले होते आणि ते खड्डे भरावेत. म्हणजे कुडूस, कंचाड, खानिवली हा रस्ता खूपच खराब होता. दळभद्री रस्ता म्हणून त्याची चर्चा व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, सोशल मीडियावर होत होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं PWD खात्याला इशारा दिला, नाहीतर आंदोलन करणार, मनसे स्टाईलनं आंदोलन होणार, ऑफिसमध्ये आम्ही येणार, असा इशारा दिला होता. आणि शेवटी PWD बांधकाम खातं, ज्या खात्याचा भ्रष्टाचार तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे आणि म्हणून या ठिकाणी रस्त्याला खड्डे पडत आहेत. परंतु हे खड्डे पडलेले आता भरले जात आहेत. PWD खात्याला जाग आली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं. जाणून घेऊया नागरिकांना काय वाटत आहे. आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव कौशल कासार. आणि कौशल कासार.
नाव काय आपलं पुन्हा सांगा. कौशल.
आणि आज या ठिकाणी वाडा कंचाड रोड आपण बघू शकता. आणि मागच्या आठवड्यामध्ये आम्ही पत्रव्यवहार केला होता PW खात्यामध्ये वाडा येथे. आणि त्यानंतर या ठिकाणी या रस्त्याची दाद घेतली गेली आणि ज्या पद्धतीनं मात्र गणपती तोंडावर आलेले आहेत आणि गणपती तोंडावर आल्यानंतर या रस्त्याची जी कोंडी होत होती, आज ती कोंडी या संपूर्ण खड्ड्यांना मात्र भराव केला आहे. आज चांगल्या पद्धतीनं मात्र या ठिकाणी प्रवाशांना रस्ता मोकळा केला आहे.
म्हणजे गणपती तोंडावर आहेत आणि बाप्पा तुमचा आता भरलेल्या खड्ड्यातून मात्र गाडीने येणार का?
100% येणार आणि चांगल्या पद्धतीनं तो रोड तात्पुरत्या स्वरूपामध्ये केलेला आहे. त्यामध्ये मी वाडा PW खात्याचे धन्यवाद बोलेन.
नक्कीच या ठिकाणी आपण नागरिकांचं, तरुणांचं मत जाणून घेतलेलं आहात आणि कुठेतरी मात्र त्यांचं मन मात्र सुखावतंय की गणपती बाप्पा आता मात्र भरलेल्या खड्ड्यामय रस्त्यातून मात्र आपल्या घरी येणार. पाहत राहा, ऐकत राहा SS Star News, Suraj Star News Network. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा, पालघर.